शासकीय परीक्षांमधील घोटाळा काही केल्या संपत नसल्याचं दिसतंय. टीईटी म्हाडा परीक्षांमधील घोटाळा समोर आल्यानंतर आता म्हाडाची पुन्हा परीक्षा घेतली जाते. मात्र बीडमध्ये घेण्यात आलेल्या म्हाडा गृहनिर्माणच्या परीक्षेमध्ये चक्क डुप्लिकेट उमेदवार परीक्षा देण्यासाठी बसला असल्याचं समोर आलंय. या डमी विद्यार्थ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडे मायक्रोफोन आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. तसंच यामध्ये मोठं रॅकेट सक्रिय असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. खरं तर प्रवेशपत्र तपासणीच्या वेळी परीक्षार्थीच्या नावाखाली दुसराच तरुण आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. चौकशी केल्यावर या तरुणानं तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या ठिकाणी असणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी आणि एका पोलीस कर्मचाऱ्यानं त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं. याबाबतचा अधिक तपास सध्या पोलीस करतायत.
सदरील परीक्षार्थ्याला संशयावरून पकडलं गेलं. जेव्हा त्याला त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी राहुल किसन सानप असं नाव सांगितलं, परंतु तो आणि त्याने जमा केलेलं ड्रायव्हिंग लायसन हे अगदी मॅच झालं नाही. म्हणून परत त्याच्याकडे आणखी चौकशी कसून केली असता की मी आधार कार्ड आणून देतो या बहाण्याने त्याने विजय कुमार यांच्या हातातले डॉक्युमेंट्स घेऊन पळण्याचा प्रयत्न केला, तर त्याला पोलीस प्रशासनाने पकडलं आहे. परंतु त्याच्याकडे डिव्हाइस वगैरे सापडलेले आहेत. याच्यावरून जर विचार केला असता तर तो मोठ्या रॅकेटशी संबंधित असण्याची शक्यता आहे.
त्यांनी सांगितले की मी हा पेपर राहुल किसन सानप राहणार वडझरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड याच्या जागेवर पेपर देणार होतो असे सांगितले. त्याची झडती घेतली असता एक इयरफोन मक्खी बारीक असतो, बारीक इयरफोन, तसेच एक डिव्हाइस भेटला आम्हाला काळ्या रंगाचं आणि एक त्याचा मोबाईल, अशा तीन वस्तू त्याच्याकडून जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच त्याचे बारीक सेल होते इयरफोनचे इत्यादी जप्त करण्यात आले आहे.